फुलं मिळाली आणि पिवळी फुलं एवढी भरली आहेत ना, इथनं असं उठावं असं वाटत नाही, म्हणजे जाग्यावरून इथेच बसून राहायला पाहिजे असं वाटतंय ना. मस्त फुलपत्री ना, काय नाव आहे?
हे आम्ही गळ्याला लावायचं, असं करायचं, <laughs> गळ्याला अशी लावायची.
<laughs> काय करायचं त्याने मग काय होतंय?
काय नाही, आपलं झालं ते.
हा, लहानपणीचे.
ही फुलं बरी हो देवाला वगैरे घालायला.
कुठली?
ही फुलं की नाही, ही की नाही.
गुलाबी कुला गौरीची. हा, मस्त. हा, गौरी म्हणतो आम्ही त्याला, तुम्ही काय म्हणता? तेरडा.
मस्तपैकी आहे हो.
होय ना, खूप मस्त वाटते, मला खूप आवडतात ही. हा, बसा बसा. हा, काढला की हो, ऊन येते उलट.
आणि आम्ही चाललेलो आहे कुणकेश्वरला.
तिथे पाहिजे त्या बाजूला मागे.
वाटेत थोडा वेळ थांबलेला आहे. चाललेलं आहे आमचं फोटो सेशन. आणि इथे माळावर पिवळी फुलं इतकी फुललेली आहेत, त्यामुळे छान वाटतंय.
कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल दिसतंय मग ह्याच्यात. हा.
आम्ही आत्ता पोचलो मंदिराजवळ आणि इथे फुलं, बेल, नारळ घ्यायला थांबलो आहे आम्ही. आणि वहिनी बेल घेत आहेत. तर इथे आता मंदिराच्या समोरही आहेत भरपूरशी दुकानं मांडलेली आहेत आणि स्पीकर पण लावला आहे मोठ्याने, खूप गाणी चालू आहेत इथे. फक्त कॉपीराईट येते म्हणून मग मी म्यूट केला आहे व्हिडिओ. आणि आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये मंदिरात. आज आहे श्रावण सोमवार चौथा. आणि कुणकेश्वरला मी जाऊन आलेले, पण सर आले नव्हते, म्हणून आता मग मी, सर आणि आमचे शेजारी असे आम्ही आता चाललो आहे आत मंदिरात. ह्या मंदिराच्या पायऱ्या चढून वरती जायचं आहे. इथे चप्पलचं स्टँड आहे, इथे चप्पल काढून ठेवली आता. आणि मंदिरात पोचण्या अगोदर हे एवढं अंतर आहे, हे अंतर चालून आपल्याला जायचं आहे मंदिराच्या तिकडे. तर हे मंदिराचं सुरुवातीचा एंट्रन्स आहे हा. छानसं नवीन बांधकाम केलेलं आहे सगळं, खूप छान आहे. मंदिर अजून पुढे आहे, म्हणजे इथून दिसत नाही आहे. ह्या त्याचा सुरुवातीच्या ह्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला. आणि पाऊस वगैरे काही नाही आहे, छान आहे वातावरण.
दर्शन झालं आणि आता खाली आलो इकडे मागे समुद्राकडे. इकडे समुद्र आहे सगळा. नाही निघालं बघा मागे सगळा समुद्र, मस्तपैकी पाण्याचा आवाज खूप येतोय. हा, ते झाड त्या वहिनी काढतायत पण येईना झाले त्यांना हाताला, काय माहिती लावायचंय त्यांना.
आणि इथलं मंदिर सगळं दिसतंय ना, क्लिअर दिसतंय ते बघा मंदिर. पण मंदिर क्लिअर दिसतंय ते बघा.
आमचं दर्शन वगैरे झालं. समुद्रात इकडे मागच्या बाजूला आम्ही मंदिराच्या आलो आहे आणि समुद्र इकडे दिसतोय सगळा. आणि ते आपलं कुणकेश्वर लिहिलेला बोर्ड आहे. इथे चालले आमचं आता फोटो सेशन. हवा थंड सुटलेली आहे आणि इथे फोटो काढायचं चालू आहे.
तिकडे जायला लागलं माहिती का, ती बाई दिसते ना लाल साडी तिकडे, तेवढ्या लांब जायला लागलं पाण्यात जायला. इथे पाणी सगळं असं पुरा भरलेला. पौर्णिमा होती ना, राखी पौर्णिमा जवळ आली.
आणि आता समुद्रात इथे उतरायला खाली बंदी केलेली आहे त्यांनी. आणि मागच्या वेळी मी आले त्यावेळी पाणी खूप होतं असं मी आता सरांना सांगते. आणि आत्ता पण आम्हाला समुद्रात जाता आलेलं नाही आहे, कारण खूप लांब चालत जाऊन मग तिकडे समुद्रात जाता येतं आहे, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं आहे. मंदिराच्या मागच्या बाजूलाच इथे आत्ता आपलं चाललेलं आहे आमचं फोटो सेशन.
पण भारी वाटतंय ना मंदिर. आणि हा डोंगर इथे.
आमचं सगळं मंदिर वगैरे बघून फिरून झालं, नमस्कार करून झाला. आणि आता रिटर्न चाललेलं आहे. जाता जाता ही भात शेती आहे, म्हणजे सुरुवातीला ही लागलेली, पण इथून आम्ही गाडीतनं पुढे गेलेलो. मग आता रिटर्न जाताना या भात शेतीचं मी इथं शूटिंग घेते. बघा किती छान वाटतं आहे परिसर. आणि पुढे गाडी लांब अशी लावलेली आहे. मंदिरातला असं रिटर्न जाताना भजन चाललेलं, मग इथलं शूटिंग घेतलं आहे.